मित्र हो, 89 marathi या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र हो, आज 9 एप्रिल 2025. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 195 गाड्यांची आवक आहे. मार्केट सध्या 100 रुपयापासून ते 1200 रुपयाच्या रेंजमध्ये चालत आहे. तर मित्र हो, आज पाहूया सोलापूर बाजार समितीमध्ये प्रत्यक्ष सोलापूर बाजार समितीमधील निलाव. 1175, 1200 रुपयाने गेलेला आहे मित्र, मोठा आहे माल, 1200 रुपये अवघा. 800 रुपयाने गेली चिंगळी, गोलटी चांगले 800 रुपयाने गेलेले.
950 रुपये, 950 रुपये करो संगम.
950,
1025
1025,
1010 रुपये, 1025 रुपये, 1025 रुपये, 1050
1050 रुपयानं निलाव चालू आहे.
1050
मिक्स आहे. 1000, 1100 गेला, 1100.
950 बराबर में आता, 950 75 रुपए, 975 शेयर बराबर में करता हूँ. 975, 975, 1000 रुपए, 1000 रुपए. रंदे क्या थोड़ा बहुत आता सेठ, धूप ज्यादा है. 1000 रुपए, 1000 रुपए, 1000 रुपए, 1000 रुपए दूं.
नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार.
काय आता जो व्हिडिओमध्ये कांदा दाखवला होता,
हां,
काय रेट गेला तो?
1000 रुपये गेला.
बर.
हां,
आज सोलापूर बाजार समितीमध्ये एकूण किती गोण्या आणल्या होत्या?
गोण्या 85 आणल्या होत्या.
85.
हां,
एक नंबरचे किती होते?
एक नंबरच्या 50,
त्याला काय रेट भेटला?
1000 रुपये.
आणि दोन नंबरला
दोन नंबरला 700 रुपये.
700 रुपये.
हां,
एकूण किती कांदा लावला होता यावर्षी?
या ऊसात लावला होता एक उन्हाळी कांदा ऊसात एक एकर आत टाकला ऊसात.
म्हणजे उन्हाळी कांदा, म्हणजे ऊसामध्ये लागण, आधी ऊस म्हणजे कांदा लागण केली
आधी कांदा लागण म्हणजे फोकीस कटला 4 फूट 4 फूट सरीवर, आणि पुन्हा एक महिन्यानं त्यातनं खाली कांदे टाकली.
म्हणजे. बर, हां, म्हणजे सरीच्या पोटामध्ये.
हां, खाली धारत.
हां, मग त्याला काय पाणी कसं देत होता?
पाणी ड्रीप होती. ऊसात, हां, कांद्याला.
ड्रीपवर.
हां.
बरं, हे वाण कुठलं आहे?
वाण हे फुरसुंगी.
हां, फुरसुंगी.
हां, फुरसुंगी.
किती महिन्यामध्ये काढायला ते?
3.75 महिन्यात निघाला कांदा बघा.
बरं, मग आवरेज काय भेटलं तुम्हाला याला?
हां. आवरेज बघा, अजून घरी एक 107 पिशवी अजून निघेल.
हां,
आणि हे आणलेलं 85 पिशव्या.
म्हणजे सर्वसाधारण किती एक 250 गोण्या निघते का तुमच्या?
होय, 250 निघतील.
हां, सुरुवातीच्या पिरियडमध्ये याला काय रोगराई आली होती का?
हां. रोगरायानं फवारणी सुद्धा केली नाही, फक्त बोडातलं औषध विरघळून बॅलरमध्ये ड्रिप वॉटर सोडले.
बुडातलं म्हणजे
ड्रिप वॉटर सोडले, विरघळून औषध बॅलरमध्ये.
कशासाठी?
हाला खत औषध सोन.
हां, म्हणजे वरखत सोडलंय, कुठलाही रोग आला नाही यावर्षी.
हां, वरखत सोडले. कुठल्याही रोगावर नाही फवारणी केली नाही, काय नाही.
बरं, म्हणजे यावर्षी तुमच्या ऊसातल्या म्हणजे कांद्याचा खर्च कमी आहे.
हां हां हां
हां, म्हणजे कांद्यासाठी खर्च ऐका की कांद्याचा खर्च किती आहे तुमचा?
हां
मग आता या 1 एकर कांदा केला, किती खर्च आला तरी?
हां. खर्च लय आला नाही, एक 4-5 हजार रुपये मिळेल असेल.
किती खर्च आला? मग बी किती रुपयाचं घेतलं?
बी घेतलं तर आणि 4,500 रुपये बी आणलं होतं.
हां, आणि रान नीट करायला, रान नीट करायला किती गेलं?
आ रान नीट करा, नांगरट पुन्हा फणायचं, सरी काढणे.
हां, ते काय घरच्या घरी केले आहे?
नाही नाही, कसं नाही बाहेरनं.
मग त्याला किती खर्च आला?
त्याला बघा, नांगरट एक 2,500 रुपये नांगरट, फणाला एक 1,200 रुपये आणि सरी काढायला एक 1,500 रुपये.
हम्म हम्म मग सगळं कांद्याचं खुरपण आहे, काय फवारणी वगैरे केली नाही का तणनाशक?
तणनाशक मारले की.
हां, मग एकूण टोटल कांद्याची नांगरणी, बी बियाणं आणि काढणी ते इकडं आणणी किती खर्च आला?
हां. एक 10,000 खर्च आलाय.
10,000 शक्य आहे?
हां,
हा, थांबा एकच मिनिट.
होय.
हा, तर काय नाव म्हणलं तुमचं?
माझं गणेश गीते.
1 एकर कांद्याचा रान तयार करण्यापासून ते काढणीपर्यंत किती खर्च आहे?
60,000 रुपये जातात, 60,000.
60,000 रुपये.
हो.
बर, यावर्षी काय आवरेज काय पडायला लागले तुम्हाला
आवरेज तसं कमीच आहे, म्हणावं असं आवरेज नाही.
तरी?
तरी एकरी साधारण 200 गोण्यापर्यंत निघते.
200 गोण्यापर्यंत.
हा, पेरलेला कांदा आणि जर लावलेला असेल तर 300पर्यंत पडत आहे.
मग काय हां हां, मग आता रेट सर्वसाधारण काय मिळतोय तुमच्या कांद्याला?
असं आहे. 1000-1100.
मग काय काय पडतळ लागते का यावर्षी?
पडत काय हो,
हा, पडतळ लागते की एका गोणीला साधारण काय एक सरासरी 400 रुपये येतात का?
बेनिफिट.
नाही नाही, बेनिफिट नाही, नुसतं मग बेनिफिटचा विषयच नाही. म्हणजे बाजारामधून सरासरी 400 रुपयानं गोणी जाते का बाजारामध्ये?
खर्च. खर्च. हा, 400 500, 400 500.
400 सरासरी, सरासरी.
सरासरी नाही जात, नाही जात.
सरासरी सांगालो मी. मग सरासरी साडे, म्हणजे बारीक मोठा जर विचार केला तर 350, सॉरी बरं, 350.
हा.
तर तुम्ही 200 गोण्या काढल्या, 200 गोण्यामध्ये किती पैसे झाले मग?
बघा की 300, हा.
70,000 रुपये होते. म्हणजे तुमचा खर्च तिथं जवळजवळ 60,000 आहे.
60,000.
मग एक 10,000 रुपये तुम्हाला बोनस राहते यावर्षी.
10,000 रुपये राहते ते. हम्म हम्म हम्म.
काय
आपल्याला जायला जेवण खावण पार्टी कुठं काय
हे नाव काय म्हणला तुमचं?
शहाजी महादेव लांडे, जळवली,
मुक्काम पोस्ट, तालुका, हा म्हणजे सोलापूर जिल्ह्यातलंच आहे.
तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. हां
मला सांगा, 200 गोणी काढण्यासाठी
हां हां.
तुम्हाला एकूण टोटल किती खर्च आला सगळा टोटल?
सगळा टोटल म्हणजे ब्या बसणं का?
ब्यापासनं ते मार्केटला आणण्यापर्यंत सगळं चिरणं फिरणं फवारणी सगळं किती खर्च आला तुम्हाला?
हां हां. तर मग तसं सगळा म्हणल्यावर एक 20-25 हजार रुपये सगळा आला, पिशव्या अन्न.
हा हा, फक्त 25,000.
हां हां
बरं, इतका कमी खर्चात कसं शक्य? काय काय नेमकं कशामुळे? म्हणजे तुम्ही सगळं कांद्याचं नियोजन घरच्या घरी केलं का?
हां. आपण घरच्या घरी सगळा कांदा कापलेला आहे.
हा, म्हणजे ही सगळ्या 200 बॅगा तुम्ही घरीच कापल्या, त्यामुळे लेबर खर्च कमी आहे तुमच्याकडला.
हां हां, घरी घरी कापले. हां, खर्च कमी आपल्याकडे.
म्हणजे घरच्या घरी तुम्ही सगळ्या गोष्टी केल्यामुळं यामध्ये तुमचे जवळजवळ 20-25 हजार रुपये तुम्ही बचत केलेली आहे.
हां हां
म्हणजे इतर शेतकरी याच गोष्टीला 5-25 हजार रुपये जास्तीचा खर्च करतात, त्यामुळे त्यांचा एकरी खर्च वाढतोय.
हां हां हां, एक वाटतो आपण कसं.
तो खर्च तुम्ही म्हणजे खुरपणी असेल किंवा फवारणी आणि कापणी भरणा यामध्ये सगळं तुम्ही स्वतः स्वतः केल्यामुळं यामध्ये तुमचा 50% खर्च वाचलेला आहे.
हां हां, स्वतः स्वतः केले आपण, वाचलाय. हां
मग आता ऊसातून जो कांदा केलेला आहे,
हां.
या 200 गोण्यामधून किती उत्पादन निघेल आता?
पण आता
आता 1000 रुपयानं गेला, काय 700ने गेला, सरासरी जर तुम्हाला एक 700-800 रुपये भाव भेटला
हां हां,
तर किती उत्पादन भेटेल यावर्षी?
बघा हे एक 250 गोण्या म्हणलं तर 7 8 24 80 80, हां, 1 लाख रुपये उत्पन्न मिळेल.
1 लाखभर रुपये यावर्षी, 1 लाख.
हां,
आणि खर्च तुमचा?
25,000.
हां, म्हणजे एवढ्या कमी भावात देखील तुमचं शेती फायद्यात आहे.
होय होय, हाय हाय.
हां, एकूण किती एकर क्षेत्र आहे तुमच्याकडं?
4 एकर आहे.
4 एकर आहे.
हां,
हां, 4 एकरामध्ये काय काय आहे?
सगळा ऊस आहे.
4चे 4 एकर.
4च्या 4 एकर ऊस आहे.
बरं, मग 1 एकरामध्ये कांदा केला होता, बाकीच्या ऊसामध्ये काय आंतरपीक घेतलं नव्हतं का?
हां, त्यात नव्हतं काय केलं. ही लागण जरा काय केलं, कारखाना ऊस तुटून गेल्यावर उशिरा लागण केली, मग म्हणलं कांदा टाकावा त्याच्यात.
हां हां हां, म्हणजे
हां, एकरात कांदा टाकला.
मुलं कितीवीला आहेत आता?
मुलगा एक 10वीला आहे आणि मुलगी 7वीला आहे.
बर, आणि म्हणजे तुम्ही चौघांनी म्हणजे शेतामध्ये अशी काय छोटी मोठी कामं आला तर तुम्ही करून घेताय, लेबर लावतच नाही?
हां हां हां, करू. नाही नाही, लेबर नाही लावत.
बर, बाकी दरवर्षी शेती व्यवसायातून किती उत्पादन भेटतं तुम्हाला?
उत्पन्न का आता हे निसर्ग साथ देण्यावर आहे.
तरी पण असं दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली किंवा हा.
दुष्काळ पडली झालं, काहीच उत्पन्न निघत नाही. हां.
यावर्षी पावसाळ्यामध्ये कांदा केला होता का?
ओके, कांदा केलता पण सगळा कांदा नासून गेला.
काय भेटलं नाही तुम्हाला?
काय काय भेटलं नाही.
म्हणजे पावसाळी कांदा तुमचा तोट्यामध्येच गेला.
हां, तोट्यामध्ये गेला.
आणि उन्हाळ्यामध्ये बी विशेष भाव तुम्हाला यावर्षी भेटला नाही.
हां, भेटला.
दरवर्षी करता का तुम्ही?
दरवर्षी करतो मी, ऊसात करतो, जर रान मोकळं असलं तर.
कधी तुम्हाला असं जास्तीचे पैसे झालेत का कांद्यामध्ये?
कांद्याचं झालं की त्या एकदा गेलं का 20 का 22 हजार रुपये गेलं का.
कुठल्या साली?
काय ते आठवण असाल त्या.
तरी किती वर्ष झाली?
तरी 5-7 वर्ष होऊन गेली असते माझा अंदाज.
किती एकर होता त्यावेळेला?
त्या एकर किती एकर भरत होता.
किती पैसे झाले होते मग
त्या झालं की 2.5-3 लाख रुपये झालं.
फक्त?
हां, एकरात.
बर, किती भाव किती होता त्यावेळेला?
भाव 15,000 रुपये गेलता कांदा आपला.
15,000 ना?
हां.
पण मग गोण्या कमी निघाल्या होत्या का एका?
गोण्या कमी नाही, नसला कांदा.
त्यामुळेच रेट त्यावेळेला वाढलेला होता.
हां.
त्यानंतर पुन्हा कधीच ते बघायला भेटलं नाही.
नाही नाही, कधीच नाही.
हां. अजून शेती धंद्याबद्दल काय सांगाल?
काय नाही, दुसरं काय नाही, ऊस.
नाही नाही, शेती व्यवसायाबद्दल आज शेतकरी शेती परवडत नाही असा सूर सगळीकडेच आज मी बघतोय.
हां. हां.
त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
मत म्हणजे कसं आहे बरं का, जर शेती घरी केली शेती परवडते, नाही रोजगार केली शेती केली तर काय परवडत नाही.
हा हा हा.
हां.
आता सर्वसाधारण तुम्ही दरवर्षी शेतीमधून किती उत्पन्न काढताय?
तर आता औंधा पाणी झाले, आता उत्पन्न निघाल, आता इथं मोहरून निघत. पहिले पाणी नव्हतं आपल्याला.
गेल्या वर्षी किती निघालं होतं?
गेल्या वर्षी काय आपल्याला उत्पन्न नव्हतं, म्हणजे बोर नव्हतं, डीपी नव्हता, पाणी व्यवस्था नव्हती आपल्याला.
हां हां. पाण्याची व्यवस्था नव्हती. जोडधंदा म्हणून काय काय नाही का?
काय नाही, काय काय सुद्धा नाही.
गाई गुरं म्हशी काय?
हा एक म्हैस आहे, एक देशी गाय आहे, एवढंच आहे.
हां हां हां. तर मित्र, हे होते पंढरपूर तालुक्यातील शेतकरी की ज्यांनी आज शेती व्यवसाय व एकूणच कांद्याबद्दल त्यांनी माहिती दिली आहे की घरच्या घरी शेती केली तरच शेतीमध्ये पळतळ लागते, अन्यथा शेती व्यवसाय हा लेबरवर म्हणजे तोट्यातच जातोय.
हा, तोट्याने.
बरोबर आहे. आज आपण 89 सोबत बातचीत केली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. यापुढे तुमच्या कष्टाला असंच फळ मिळो ही अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो.
जय हिंद, नमस्कार.
नमस्कार. तर शेतकरी मित्रो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर कांद्याचा दर हा 1200 रुपयेपर्यंत गेलेला असून कुठंतरी एखादं वक्कल 1300 रुपये असं विकलं गेलेलं आहे. 2 नंबर कांदा हा 900 ते 1000 रुपये असा विकला गेलेला असून चिंगळी गोलटा गोलटीचा रेट हा 100 रुपयापासून ते 700 रुपयेपर्यंत असा दिसून आलेला आहे. तर हे होते आजचे सोलापूर बाजार समितीमधील लिलाव. नमस्कार.